सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून ज्यांच्या शौर्याचा आवाज आजही गुंजतोय, ज्यांच्या तलवारीने अन्यायाचा अंधार चिरला, ज्यांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केले, ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा हिंदवी स्वराज्य स्थापनेचा प्रवास आपण थोडक्यात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. माता जिजाबाई आणि पिता शहाजीराजे यांनी त्यांचे नाव शिवाजी ठेवले. ज्या काळात संपूर्ण देशावर मुस्लिमांची सत्ता होती, महाराष्ट्राची भूमी आदिलशाही, कुतुबशाही आणि मुघलशाही अशा परकीय सत्तांच्या टाचाखाली चिरडली जात होती, त्या अंधारमयी काळात शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले आणि ते सत्यात उतरवले. शिवाजी महाराजांच्या या प्रवासाचा पाया राजमाता जिजाऊंच्या संस्कारांनी रचला गेला. रामायण महाभारतातील कथांतून त्यांनी शिवरायांना अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली. सोळाशे पंचेचाळीस मध्ये वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी महाराजांनी आपल्या निष्ठावान मावळ्यांसह रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. हे केवळ राज्य स्थापन करण्याचे स्वप्न नव्हते, तर हे राज्य हवे ही श्रींची इच्छा, म्हणजेच रयतेचे कल्याण करणारे राज्य असावे असा त्यांचा उदात्त हेतू होता. स्वराज्याचा श्री गणेशा महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून केला. त्यानंतर एकामागून एक किल्ले सर करत त्यांनी स्वराज्याचा विस्तार केला. महाराजांनी स्वराज्याचा पाया किल्ल्यांच्या जोरावर मजबूत केला. त्यांनी जुन्या किल्ल्यांची डागडुजी केली आणि रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग यासारखे नवीन उभेत किल्ले बांधले. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या या साध्या भोळ्या कष्टकरी लोकांना एकत्र करून त्यांचे शिस्तबद्ध सैन्यात रूपांतर करणे हे शिवरायांच्या व्यवस्थापन कौशल्याची आणि नेतृत्वाची एक उत्तम साक्ष आहे. महाराजांचे सर्वात मोठे शस्त्र म्हणजे गनिमी कावा. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांचा भौगोलिक फायदा घेत त्यांनी बलाढ्य शत्रूंना धूल चारली. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलखानाचा वध असो किंवा लाल महालात शाहिस्तेखानाची केलेली फजिती, या घटनांनी महाराजांचा दरारा केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचवला. स्वराज्यावर आलेले सर्वात मोठे संकट म्हणजे विजापूरचा बलाढ्य सरदार अफजल खान. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी प्रतापगडच्या पायथ्याशी अत्यंत चातुर्याने महाराजांनी त्याचा वध केला. त्यानंतर पन्हाळगडचा वेढा आणि पावनखिंडीतील बाजीप्रभू देशपांडे यांचे बलिदान या घटनांनी स्वराज्याचा पाया अधिक मजबूत केला.
स्वराज्य स्थापनेचा हा प्रवास सोपा नव्हता. आग्र्याच्या कैदेत असताना मृत्यू समोर दिसत असूनही महाराजांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर सुटका करून घेतली. पन्हाळगडचा वेढा असो वा पुरंदरचा तह, प्रत्येक संकटात त्यांनी संयम आणि शौर्याचा परिचय दिला. त्यांच्या या प्रवासात तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी यासारख्या लाखो मावळ्यांनी आपल्या रक्ताचे पाणी करून स्वराज्यासाठी बलिदान दिले. अनेक संघर्ष आणि विजयानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. यामुळे मराठ्यांचे स्वतंत्र आणि सार्वभौम राज्य कायदेशीररित्या अस्तित्वात आले आणि त्यांना छत्रपती ही पदवी मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य हे रयतेचे राज्य होते, जिथे जात धर्म बाजूला सारून प्रत्येक माणसाला सन्मानाने जगण्याचा अधिकार होता. या राज्याभिषेकाने जगाला सांगितले की आता रयतेचा राजा सिंहासनावर बसला आहे. महाराजांनी केवळ युद्धे जिंकले नाहीत, तर एक आदर्श प्रशासन व्यवस्था निर्माण केली. त्यांनी प्रशासनासाठी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली, ज्यात आठ महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री होते. यामुळे स्वराज्याचा कारभार शिस्तबद्ध पद्धतीने चालत असे. अरबी समुद्रावर आपली पकड निर्माण करण्यासाठी स्वतंत्र आरमार उभारले. महाराजांच्या काळात स्त्रियांना सर्वोच्च सन्मान दिला जाई. शत्रूंच्या स्त्रियांनाही त्यांनी मातेसमान मानून त्यांचा आदर केला. महाराजांना माहीत होते की शेतकरी हा स्वराज्याचा कणा आहे. त्यांनी जमिनीची मोजणी करून जमिनीच्या सुपीकतेनुसार शेतसारा ठरवला. पिकाचे नुकसान झाल्यास शेतसारा माफ केला जाई. शेतकऱ्यांना सावकारांच्या जाचातून वाचवण्यासाठी त्यांनी सरकारी कर्ज तगाई देण्याची पद्धत सुरू केली. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका ही त्यांची आज्ञा सैनिकांसाठी होती, जेणेकरून युद्धकाळातही शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या नभावर ज्यांचं नाव कोरलंय तो राजा म्हणजे शिवछत्रपती. अशा या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.